आज आपण अतिशय तेलकट काळे पडलेले दिवे कसे साफ करायचे हे आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कोणत्याही सणामध्ये किंवा देवघरामध्ये पूजा करतो, तो दिवा लावतो, तर ते दिवे आपण असेच ठेवून देतो. कधी कधी आपण घाईच्या कामाला तसेच दिवे ठेवतो किंवा खूप दिवसाचे दिवे असल्यामुळे ते हिरवेगार, तेलकट, डाग पडलेले, काळपट असे दिसतात. तर हे एकदम सोप्या रीतीने घरच्या घरी दोनच गोष्टीमुळे आणि कमी खर्चात हे दिवे कसे साफ करायचे हे आज मी दाखवणार आहे. तर आता गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी येतोय आणि सणसूद आले आहे, तर सणासुदीला सुरुवात झाली आहे. तर देवघरामध्ये तर दिवे असतातच, पण आपल्याला आता सणासुदींचे गणपती बाप्पांसाठी सगळे समई, ज्योत, दिवे सगळं काढावं लागतं. तर हे सगळं काढून साफसफाई करावी लागते. तर खूप दिवसाचे हे हिरवेगार, तेलकट, काळपट झालेले दिवे जरासुद्धा त्रास न होता कसे स्वच्छ करायचे हे सगळं काही मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात आधी पाण्याने भरलेला मी टोप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण कपडे धुतो ना त्याचं पावडर घेऊ शकतो किंवा लिक्विड घ्या. तर मी इथे लिक्विड घेतलेलं आहे. कपडे धुण्याचं लिक्विड 2 चमचे घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 चमचे खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तर तुमचे दिवे जर जास्त असेल ना तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि पाण्याबरोबर हे जे काही मी घेतलेलं आहे त्या साहित्याचं सगळं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता तुम्ही बघितलं ह्याच्यामध्ये आपण लिक्विड टाकलेलं आहे आणि खाण्याचा सोडा टाकला आहे आणि पूर्ण पाणी हलवून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक लिंबू मी घेतलेला आहे आणि तो कापून पिळायचा आहे आणि त्या सालीसकटच आपण पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर तुम्ही लिंबूऐवजी तुम्ही चिंचसुद्धा घेऊ शकता. तर चिंच, लिंबू हे टाकलं ना तर खूप छान आपले दिवे निघतात, समया निघतात. तर हे सगळं काही शास्त्रयुक्त पद्धतीने आपण हे साफ स्वच्छ करणार आहे आणि जरासुद्धा जास्त मेहनत लागणार नाही, हे तुम्ही नक्की करून बघा. तर एक लिंबू मी पिळून घेतला आहे आणि ते सालीसकट पाण्यात टाकलं आहे आणि ते छान हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या पाण्यामध्ये सगळे समया आणि दिवे सोडून घ्यायचे आहेत. तर पाणी आहे ना तुम्ही गरम आधी करू शकता आणि उकळी आल्यानंतरसुद्धा तुम्ही हे दिवे समया टाकू शकता, पण गरम पाणी असल्यामुळे आपल्याला चटका लागण्याची शक्यता असते, तर ती रिस्क न घेता सुरुवातीलाच आपण दिवे पाण्यामध्ये टाकले ना तरीसुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. आता हे सगळे मी पाण्यामध्ये दिवे टाकलेले आहेत, तर ते टोप पाण्याने भरलेला आपण गॅसवर ठेवलेला आहे आणि छान उकळी येऊन द्यायची आहे. सगळे दिवे असे वर खाली करून घ्यायचे आहे आणि ह्या पाण्याला 10 मिनटं उकळी येऊन देऊया. तर तुम्ही पाण्यामध्ये मीठ टाकू शकता किंवा लिंबू नसेल तर चिंच टाकू शकता. तर ह्या लिंबू, चिंच, मीठने सुद्धा पहिल्याची लोकं हे स्वच्छ करायचे, पितळची भांडी किंवा देव हे सगळे स्वच्छ करायचे. तर ही मला आठवते, माझ्या आई अशी चिंच आणि मीठ घेऊन ही पितळची भांडी स्वच्छ करायचे. तर हीच पद्धत खूप छान आहे आणि जरासुद्धा जोर लावावं लागत नाही आणि दिवे चुटकीसर असे स्वच्छ होतात. तर तुम्ही बघू शकता, जसजसे पाण्याला थोडे थोडी उकळी येऊ लागते, पाणी गरम होतं ना, तसतसं लगेच आपले दिवे आहे ना स्वच्छ व्हायला सुरुवात होते. आणि त्याचबरोबर सगळा तेलकटपणा, काळपट आणि सगळे दिव्यांची जी घाण असते ना ती सगळं पाण्यावर तरंगू लागते. हे बघा आता पाणी कसं झालेलं आहे, पूर्ण काळपट पाणी झालेलं आहे. तर आता छान उकळी येईल. उकळी आल्यानंतर आपण सतत मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि वर दिवे वर खाली करून घ्यायचे आहेत. तर आता आपल्या पाण्याला छान उकळी आली आणि त्याचबरोबर आपले दिवेसुद्धा स्वच्छ होतात आहे. ही पद्धत तुम्ही नक्की करून बघा, कारण आपण खूप दिवस जे दिवे असतात ना तर ते दिवे घासायला घेतले आणि बघता क्षणी आपल्याला ते बघूनच आपल्याला कंटाळा येतो आणि असं वाटतं की किती त्याला ताकद लावावं लागेल, किती मेहनत लावावं लागेल. ह्या पद्धतीने आपण जर दिवे स्वच्छ केले ना तर आपल्याला जरासुद्धा ताकद लावावी लागणार नाही आणि चुटकीसर आपले दिवे खूप छान स्वच्छ निघतात, जरासुद्धा ताकद लावावी लागत नाही. तर आता तुम्ही बघू शकता 10 मिनटं झालेलं आहे, पाणी छान उकळी आलेली आहे आणि अर्धे अधिक आपले दिवे स्वच्छ झालेले आहेत. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि टोप खाली उतरून घेते आणि थोडा वेळ थंड होऊन द्यायचा आहे. तर बघू शकता हे आपले दिवे आणि समया किती छान आहे, अर्धा अधिक आपले दिवे निघालेले आहेत. पाणी आहे ना गरम असतं तर थोडं थंड होऊनच जायचं, पण जास्त वेळ पाण्यामध्ये सुद्धा दिवे ठेवायचे नाही, नाहीतर काळे होतात. त्याच्यामुळे थोडं पाणी कोमटसर असं थंड झालं ना तर लगेचच दिवे त्यातले आपण काढून घ्यायचे आहे. पाणी गरम असल्यामुळे झटका लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही थंड पाणी ओतून नंतर दिवे काढा. तर आता बघू शकता तुम्ही अर्धे अधिक दिवे आपले स्वच्छ झालेले आहेत. आणि हे बघा अजून तर मी त्याला जरासुद्धा हात लावलेला नाही किंवा कुठल्याही साहित्य घेऊन घासलेलं नाही आहे. तर बघू शकता खूप छान असे आपले दिवे निघालेले आहेत. आता आपल्याला जरासुद्धा जोर लावावा लागणार नाही आणि पटकन असे आपले दिवे स्वच्छ होतील. तर सगळे दिवे काढून घेतल्यानंतर मी टोपामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि आता हे दिवे आपण थोडासा हात मारून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता ही समईसुद्धा बघा, अजून मी घासलेलं नाही तरीसुद्धा किती छान चकाकी आलेली आहे. तर आता हे दिवे सर्व स्वच्छ करून घेऊया. तर मी भांडी घासायचा स्पंज घेतलेला आहे आणि त्याच्यावर भांडी घासायचं हे लिक्विड घेऊन आपण हे स्वच्छ करून घेऊया. तर जरासुद्धा आपल्याला जोर लावावा लागणार नाही. आता हे बघा पटकन असं आपले दिवे स्वच्छ होतील. तर तुम्ही बघू शकता हे बघा जरासं मी हात मारून घेतलेला आहे तर अगदी आपले नवीन असे आणल्यासारखे दिवे दिसत आहेत आणि खूप चकाकी आलेली आहे. आता दुसरा दिवा मी तुम्हाला घासून दाखवते. तर तुम्ही बघू शकता समई आपली खूप छान अशी निघालेली आहे आणि जरासुद्धा जोर लावावा लागत नाही. तर असं तुम्ही दिवे नक्की स्वच्छ करा, जरासुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. आणि ह्या पद्धतीने दिवे तुम्ही स्वच्छ केले तर तुम्हाला गणपती बाप्पाचे आता सण आले आहेत आणि सगळी साफसफाई करावी लागणार, त्याच्यामुळे आपल्या कमी वेळामध्ये आणि आपलं काम त्रास वाचवण्यासाठी ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि माझी ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता तुम्ही बघू शकता हे मी सगळे दिवे त्याच पद्धतीने स्वच्छ करून घेतलेत आणि अगदी दुकानातल्या नवीन आणल्यासारखे आपले दिवे लख चकाकी आलेली आहे त्या दिव्यांना. तर खूप छान असे स्वच्छ झालेले आहेत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.